देवगाव तालुका पारोळा येथील व्याख्यानमालेमध्ये हसू आणि आसू या विषयावर शेवटचे पुष्प गुंफण्याची मला मिळाली संधी. उपक्रमशील सरपंच श्री समीर पाटील व शिक्षणाधिकारी श्री विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या व्याख्यानमालेला प्रचंड प्रतिसाद मिळतो. व्याख्यानाला सुरुवात केली आणि गावकऱ्यांची प्रचंड उपस्थिती या व्याख्यानासाठी होती. व्याख्यानाला गावकऱ्यांनी मनापासून प्रतिसाद दिला, टाळ्यांच्या कडकडाटानं प्रतिसाद दिला. कसा दिला ते तुम्हीच ऐका. महिलांची आणि तरुणींची या व्याख्यानासाठी चांगलीच उपस्थिती होती. व्याख्यानानंतर केसरीराज या चॅनलनं माझी मुलाखतही घेतली. प्रचंड टाळ्यांच्या कडकडाट व्याख्यान संपन्न.
मी त्यांना आयुष्यात कधी पाहिलं नसतं. याला म्हणतात छत्रपती शिवरायांचा फोटो माझ्या मागे आहे, म्हणजे या गावाचा आदर्श इतर आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी घ्यावा. कीर्तन परंपरा सगळीकडे होतातच, पण व्याख्यानमालेकडे आता वळलं पाहिजे.